तुळशीचा विवाह भगवान विष्णूसोबत शालिग्राम रूपात लावला जातो, कारण तुळशीला विष्णूची पत्नी मानले जाते आणि ती साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे. हे लग्न केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात, त्यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. तुळशीच्या पूजनाने घरात नकारात्मक शक्ती आणि वाईट विचारांपासून संरक्षण होते. तुळस ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी आहे, म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडून दिले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजे देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. तुळशीशिवाय दररोजची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून दररोज भगवान विष्णूंना, कृष्णांना तुळशीचे एक पान वाहावे. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांच्या विवाह मनोकामना पूर्ण होतात. मृत व्यक्तींच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचे पान ठेवण्यात येते, म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. Shri Swami Samarth. Welcome to my channel. तर यंदा 2 नोव्हेंबर रोजी देव उठणी अर्थात प्रबोधिनी एकादशी आहे. या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. एकादशीला अनेक भाविकांचे उपवास असल्याने लोक द्वादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या कालावधीत तुळशी विवाह करतात. म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे. घरच्या घरी विधिवत तुळशी विवाह कसा करावा, संपूर्ण विधी, मंत्र, शुभ मुहूर्त, साध्या आणि सोप्या पद्धतीने विवाह कसा करावा त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वप्रथम आपल्याला चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर मी इथे दिवा, तुपाचा दिवा लावलेला आहे. दिव्याची पूजा करून घेतलेली आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून. त्यानंतर थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आहे आणि आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलशामध्ये तुम्हाला 1 रुपया आणि सुपारीचं नाणं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. कलशामध्ये फुलं अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे आणि कलशावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुळशीचा विवाह हा तुम्हाला गोरज मुहूर्तावरती करायचा आहे. म्हणजे काय, तर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला तुळशीचा विवाह करायचा आहे. तर तुम्ही 6 वाजेच्या नंतर केव्हाही करू शकता, 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही विवाह करू शकता. त्यानंतर तुम्हाला कळशाची स्थापना केलेली आहे. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, नारळाला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तुळस ही प्रत्येकाच्या घरी असावी, कारण तुळस हे हिंदू धर्माचे प्रतीक मानले जाते. तुम्ही तुळशीचा विवाह अंगणात करू शकता. तुमच्याकडे छोटीशी गॅलरी असेल, बाहेर जागा असेल तर तुम्ही बाहेर करू शकता किंवा जर तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही घरातही केला तरी चालेल. तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी कमी होतात. ज्यांचा विवाह होत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असतील तर तुळशी विवाहामुळे ते दूर होतात. तर त्यामुळे आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे. तर आपला दिवा प्रज्वलित करून कलशाची स्थापना झालेली आहे. तर त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, कारण आपण कोणतीही सेवा सुरू करताना प्रथम आपण गणपती बाप्पाचा मान असतो. तर आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पळीने 11 वेळेला किंवा 21 वेळेला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जरी म्हटलं तरी चालेल. देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून विवाह सोहळा सुरू होतो आणि याच दिवसापासून चातुर्मास संपून सर्व शुभमंगल कार्याला सुरुवात होते. जेव्हा तुळशीचं लग्न होतं त्या दिवसापासूनच त्यानंतर आपल्याला शुभ कार्याला सुरुवात होते. म्हणजेच जसे की लग्न, मुंडन असे अनेक जे शुभ कार्य आहे तर त्याला सुरुवात होते. तुळशीला रविवारी आणि एकादशीला पाणी घालायचं नसतं, कारण या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, निर्जळी उपवास असतो. भगवान विष्णूंसाठी जो आहे तो तुळशी मातेने निर्जळी उपवास केलेला असतो. त्यामुळे आपल्याला रविवारी आणि एकादशीला तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही आहे आणि पाणीसुद्धा घालायचं नाही, कारण त्यामुळे आपण कार्तिक शुद्ध द्वादशीला हा विवाह करत असतो. तर आता गणपती बाप्पांची पूजा करून झालेली आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घेतलेला आहे. थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि फुलं अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर एका तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. ज्यांच्याकडे शालिग्राम असतील त्यांनी शालिग्रामची सुद्धा अभिषेक करून घेतला तरी चालेल आणि जर शालिग्राम नसतील तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही 11 वेळेला करा किंवा मग 21 वेळेला केला तरी चालेल. आणि अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे 11 वेळेला किंवा 21 वेळेला. आणि आपल्याला श्रीसुक्तम पुरुषसुक्तम जमत असेल, ज्यांना जमत असेल त्यांनी पुरुषसुक्तम आणि श्रीसुक्तम एक एक वेळेला म्हणायचं आहे. श्रीसुक्तम आणि पुरुषसुक्तम जे आहे तर ते नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. पुरुषसुक्तम. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मा परिसोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र दृश्यातही नारदी त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. अशा प्रकारे तुम्हाला पुरुषसुक्तम म्हणायचं आहे आणि स्त्रीसुक्तम म्हणायचं आहे. आणि आपल्याला बाळकृष्णासाठी खाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे तांदूळाने, त्यावरती हळदी कुंकू अक्षतार्पण करून घ्यायचे आहे.
तांदळाने काढलेल्या स्वस्तिकवरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. ज्यांच्याकडे शालिग्राम असेल त्यांनी शालिग्राम ठेवा आणि बाळकृष्ण जे जे तोंड आहे ते पश्चिमेकडे आलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. तर माझं जे आहे तर पश्चिमेकडे नाही येते, तर मी नंतर इकडे तोंड पश्चिमेकडे तोंड करून घेणार आहे बाळकृष्णाचे. तर जोपर्यंत मी पूजा करते आहे तोपर्यंत मी समोर ठेवलेलं आहे आणि विवाहाच्या वेळी मी तिकडं पश्चिमेकडे तोंड केलेलं आहे. त्यानंतर बाळकृष्णांना अष्टगंध लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुम्हाला बाळकृष्णांना चांगलं सजवायचं आहे, नवरदेवासारखं नवीन वस्त्र घालायचे आहे, नवीन माळ घालायची आहे, बासुरी ठेवायची आहे आणि मुकुट पण घालायचा आहे. तुम्हाला चांगलं छान नवरदेवासारखं आपल्याला बाळकृष्णाला सजवायचं आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तुळशीला देखील आपल्याला नवरीप्रमाणे सजवायचं आहे, तिचा साज शृंगार करायचा आहे. आपल्याला जेवढे दागिने तुम्हाला घालता येतील तेवढे घाला, तुम्ही साडीसुद्धा घालू शकता. बाळकृष्णांना तुम्हाला तुळशी अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि विष्णूचा अवतार म्हणजे साक्षात बाळकृष्ण आहे, त्यामुळे आपल्याला तुळशीसुद्धा ठेवायची आहे. ज्या दिवशी आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे त्या दिवशी आपल्याला तुळस आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे, कारण आपण विवाह करताना तुळशीला तोडायचं नाही आहे. त्यानंतर मी तुळशीला अभिषेक करून घेतला. तुळशीचा अभिषेक करताना मी श्री सुक्तम म्हटलं. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजतस्त्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मा आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्य हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्या अस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मिता हिरण्यप्राकारमाद्रा ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपं हवये श्रियं चंद्राप्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारा. तुळशीचा अभिषेक करताना तुम्हाला श्रीसुक्तम आणि पुरुषसुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करून घेतलं, तिला बांगड्या अर्पण करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता की गजरा वगैरे जे आपल्याला दागिने असतील ते आपल्याला तुळशी मातेला सजवायचे आहे. साडी नेसा किंवा मग ब्लाऊज पीस, मी ब्लाऊज पीस घातलेला आहे तुळशी मातेला. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला ओटी भरायची असते. आपल्याला तुळशी मातेची ओटी भरून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही रंगाचा घेऊ शकता किंवा मग तुम्ही साडी पण ठेवू शकता. तर मी थोडेसे तांदूळ ठेवलेले आहे, त्यावरती टिकली बांगडीची जे आहे ते ठेवलेलं आहे, जोडवे ठेवलेले आहे आणि नारळ ठेवलेला आहे. 1 रुपया सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, सुपारी हे असं प्रकारचं आपण ती पुडी मिळते ती ठेवून घेतलेली आहे. आणि एक नारळ ठेवलेला आहे, नारळावरती हळदी कुंकू अर्पण करून घेतलेला आहे, फूल अर्पण करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला देवीची ओटी भरायची आहे.
आणि विड्याच्या जोडपानावरती जे आहे तर खारी, खोबरं, सुपारी, बदाम ते मी ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे पूजा मांडून घेतली. त्यानंतर तुळशी मातेला जो आहे तर आपल्याला आवळा, बोरे आणि चिंच याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी याचा खूप मान असतो. तर पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावरती मी वाटी ठेवलेली आहे. आवळा, बोरे आणि चिंच तर याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण जे घरात फराळाचं केलेलं असेल दिवाळीला ते पण आपल्याला ठेवायचं आहे आणि लाह्या बत्ताशाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तुम्हाला आवळा, बोरे आणि चिंचा आवर्जून आणायचे आहे. आणि तुळशीच्या मागे जे आहे तुळशीचे मामा म्हणून आपल्याला 2 ऊस किंवा 4 ऊस असे त्याचा आपल्याला मांडव घालायचा आहे. तर ते तुम्हाला मागे ठेवायचे आहे तुळशीच्या मागे. तर नैवेद्य दाखवून झालेला आहे तुळशी मातेला. त्यानंतर आपल्याला आता बाळकृष्णाला जे आहे तर लाह्या बत्ताशा तोच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे लाह्या बत्ताशांचा. तुम्हाला तुळशीची पूजा करताना जे आहे तुम्हाला तुळशी स्तोत्र आणि तुळशी मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. ओम ह्रीं क्लीं ऐं वृंदावन्ये स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही आहे. तुळशीपत्र तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला मुंडवळ्या बांधून घ्यायच्या आहे, कारण लग्नासाठी तयारी करायची आहे. तर आपल्याला तुळशी मातेला आणि बाळकृष्णांना मुंडवळ्या बांधून घ्यायच्या आहे. तुळस ही सगळ्यात पवित्र अशी वनस्पती मानली जाते. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि तुळस जे आहे तर आपल्याला थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी औषधी मानली जाते. तर बाळकृष्णाची मूर्ती छोटी असल्यामुळे आपण फक्त त्या मुंडवळ्या आहे त्या बाळकृष्णाजवळ ठेवून द्यायच्या आहे, कारण मूर्ती छोटी आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला हळद लावायची आहे. थोडीशी एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, ती थोडीशी ओली करून घ्यायची आहे आणि आपल्याला बाळकृष्णाला चढती हळद लावायची आहे, म्हणजे विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्ही 5 वेळेला हळद लावायची आहे, चढती हळद, आणि तुळशीलासुद्धा तुम्ही चढती हळद लावायची आहे. आणि आपल्याला बाळकृष्णाचे जे तोंड आहे ते आपल्याला पश्चिमेकडे आलं पाहिजे किंवा मग उत्तरेकडे आलं तरी चालेल. तुमची घरामध्ये जशी तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येईल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मी पश्चिमेकडे नाही केलं तर माझ्याकडे उत्तरेकडे मी करू शकते. फक्त तुम्ही दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही तुळशीचा विवाह अंगणात करायचा आहे. तुम्हाला जागा जर मोठी असेल तर तुम्ही अंगणातच करा आणि ज्यांना जागेचं समजा पाऊस वगैरे चालू आहे, गॅलरी छोटी असल्यामुळे तर तुम्ही घरातसुद्धा करू शकता. आणि तुम्हाला जे आहे तर तांदूळ अक्षतांसाठी तांदूळ तुम्हाला कुंकू आणि हळदीने तुम्हाला असे रंगवून घ्यायचे आहे, लाल आणि पिवळे, ते एकत्र करून तुम्हाला अक्षता व्हायच्या आहे. प्रकारे तुम्हाला अक्षता करून घ्यायच्या आहे किंवा मग काही ठिकाणी जे आहे ते शाळू ज्वारीसुद्धा टाकतात. आणि आपल्याला तुळशीमध्ये आणि बाळकृष्णामध्ये जे आहे तर अंतरपाट धरायचा आहे आणि कुंकवाने स्वस्तिक काढून त्यावरती रुमालावरती जे आहे तर स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला बाळकृष्णाचं आणि तुळशीचं लग्न लावून द्यायचं आहे. आणि लग्न लावताना जे आहे मंगलाष्टक आपण मोबाईलवरती लावून द्यायचे आहे. मोबाईलवरती तुम्हाला लगेच उपलब्ध होऊन जाईल सांगितल्यावरती. आणि आपल्याला तुळशी मातेचा विवाह करून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही अशी उपवर जर मुलगी असेल लग्नासारखी आणि उपवर मुलगा असेल तर दोघांनासुद्धा दोन्ही बाजूने उभं करायचं आहे आणि माळी घालायची आहे. तर मी तुळशी मातेला माळ घालून घेतलेली आहे पहिलेच आणि लग्न झाल्यानंतर मी तुळशी मातेला मंगळसूत्र घातलेलं आहे.
त्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. प्रथम आपल्याला गणपतीची आरती घ्यायची आहे, त्यानंतर तुळशीची आरती करायची आहे आणि बाळकृष्णाची सुद्धा आरती करून घ्यायची आहे. मातेची आरती आणि बाळकृष्णाची आरती मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आणि तुळशीचा विवाह भगवान विष्णूंशीच का होतो त्याच्या मागची कथा मी तुम्हाला सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता. त्याने अनेकांना जिंकले आणि वैभव प्राप्त केले. त्याची पत्नी वृंदा ही एक महान पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रताच्या जोरावरच तो अजिंक्य झाला. जालंधराचा युद्धात पराभव करावा यासाठी भगवान श्री विष्णूंनी एक कपट कारस्थान रचले. विष्णूंनी जालंधराचे रूप धारण केले व त्याच रूपात तो वृंदाजवळ राहू लागले. वृंदेचे पतिव्रत्य भंग झाले, त्यामुळे जालंधर लढाईच्या मैदानावर मारला गेला. हे सर्व वृंदेच्या लक्षात आले. तिने विष्णूंना दगड होण्याचा श्राप दिला. भगवान विष्णूंनी तो श्राप स्वीकारला आणि ते शालिग्राम रूपात दगड बनले. यामुळे देवी लक्ष्मी खूप दुःखी झाल्या आणि त्यांनी वृंदेकडे शाप परत घेण्याची मागणी केली. वृंदेने आपला श्राप मागे घेतला, पण त्यानंतर तिने स्वतःला आत्मदहन केले. ती जळून भस्म झाल्यावर तिच्या राखेतून एक रोपटे उगवले. भगवान विष्णूंनी त्या रोपट्याला तुळस हे नाव दिले. तुळशीला माता लक्ष्मीचाच एक अंश मानले जाते. भगवान विष्णू वृंदेच्या पतिव्रता धर्मावर खूप प्रसन्न होते. त्यामुळे त्यांनी वरदान दिले की त्यांच्या शालिग्राम रूपाची पूजा नेहमी तुळशीसोबतच केली जाईल. तेव्हा त्यापासून दरवर्षी भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूप स्वरूपासह किंवा बाळकृष्ण यांच्यासह तुळशीचा विवाह करण्याची परंपरा सुरू झाली आहे. तर तुम्हाला तुळशी विवाह कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.